सोबत त्याचं पाणी स्टोअर केलं तर किती मोठं होईल? फार मोठं. आठ नद्यामध्ये तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. एकच गंगा नदी फार मोठी आहे, नाही का? भगवान बुद्ध म्हणतात त्रिशरण पंचशील जे नित्य नियमितपणे म्हणजे पालन करतो, ग्रहण करतो, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये पुण्याच्या आठ नद्या वाहतात म्हणतात, गंगा नदीसारखं. दिवस रात्र पुण्य वाहते, दिवस रात्र पुण्य वाढते. आणि म्हणूनही खूप श्रद्धा ठेवली पाहिजे की आपल्याला काय मिळत आहे. आणि श्रद्धेने आपण विहारात आलं पाहिजे, भगवंताची वंदना केली पाहिजे, नित्य नियमितपणे शीलाचं पालन केलं पाहिजे. शील आहे तुम्ही या धम्मामध्ये जिवंत आहात, शील नाही आहे या धम्मातून व्यक्ती च्युत होऊन जातो. कारण धम्म हा सद्गुण आहे, शील एक सद्गुण आहे. ते काही म्हणजे असं बाहेर देखावासारखं काही नाही आहे, ओके, वस्तू नाही आहे त्याला आपण सुरक्षित करू शकू. ते एक हृदयामध्ये साठवून ठेवलेला सद्गुण आहे. हा सद्गुण जिथे गेला, बाहेरच्या लोकांनी कितीही म्हटलं की हा माणूस किती छान आहे, भला माणूस आहे, काही अर्थ आहे? काहीच नाही. तो सद्गुण ज्या माणसाच्या अंतःकरणात असतो त्याने त्या व्यक्तीची ओळख तयार होते. आणि जरी सगळं जग जरी त्यांनी ओळखता नाही आलं, पण त्याचे कर्म त्याला माहीत राहतात. आणि ते कर्म जेव्हा त्याला प्रतिफळ देतात, त्या रिझल्टनुसार त्याला समजते की आपण काय होतो आणि काय केलं आहे, नाही का? आणि म्हणूनही शिलाचं पालन करा. त्याच्यासोबत पाच गोष्टी तुमच्यामध्ये असल्या पाहिजे. एक असलं पाहिजे भगवंताविषयी खूप गौरव असला पाहिजे, सन्मान असला पाहिजे. भगवान बुद्ध परिनिर्वाण प्राप्त झाले, आपल्याला गुरु नाहीत असं म्हणून समजू नका. भगवान बुद्ध आजही आहेत जिवंत स्वरूपामध्ये, आपण धम्मामध्ये जिवंत आज धम्म आहे. धम्म हृदयात साठवला जातो, जिवंत माणसाच्या हृदयात राहतो, नाही का? म्हणून आजही आपण बुद्धांना पाहू शकतो धम्माच्या रूपाने. म्हणून भगवंताचा खूप सन्मान केला पाहिजे, गौरव असला पाहिजे, धम्माचा सन्मान असला पाहिजे, गौरव असला पाहिजे, संघाचा गौरव असला पाहिजे. आज लोकांना संघाची आयडेंटिटी कळत नाही आहे. संघ काय असतो? सुपटिपन्न, उजुपटिपन्न, न्यायपटिपन्न संघ असतो, नाही का? आणि संघाचा गौरव जेव्हा राहतो तेव्हाच व्यक्ती या संसारामध्ये उन्नती करतो, नाही का? भगवान बुद्ध, आता बघा, भगवान बुद्ध सहशरीराने जिवंत आहेत का? नाही आहे. परंतु आज भगवंताची ज्या धम्माची जी काही अस्तित्व टिकून ठेवत आहे तर ह्या चिवरामुळे आहे. ओके, या चिवराला अरहंताची ध्वजा म्हणतात. काय म्हणतात? अरहंतांची ध्वजा म्हणजे काय आहे? की भगवान बुद्धांच्या अस्तित्वाचं प्रमाण आहे. अरहंत लोकांच्या, जसं एखाद्या राजाची ध्वजा असते त्या राजाचे प्रतीक असते, असण्याचं प-, अस्तित्व राहते, त्या पद्धतीने ह्या अरहंतांची ओळख आहे, नाही का? आणि फक्त याचा अधिकारी असा नसतो की म्हणजे कोणी घातलं म्हणजे तसं आहे. ज्याच्यामध्ये शील आहे, सत्य आहे, धर्म आहे, संयम आहे, तो व्यक्ती सुपटिपन्न आहे आणि तो याचा भागीदारी असतो. आणि ते ज्याचा असे जे व्यक्ती असतात आणि त्यांचा जेव्हा तुम्ही सन्मान करता, तुम्ही धम्माची धम्मामध्ये उन्नती करणारे बनता. तुम्हाला वाटते की आपला धम्म वृद्धिगत व्हावा, अनेक लोकांच्या हित सुखासाठी हा धम्म अनेक लोकांपर्यंत पोहोचावा, तर तुम्हाला ह्या तीन गोष्टी करणं आवश्यक आहे. बुद्ध धम्म संघाचा सन्मान असायला पाहिजे, त्यानंतर शीलाचा सन्मान असायला पाहिजे, त्यानंतर समाधीचा सुद्धा अभ्यास म्हणजे सन्मान असला पाहिजे, गौरव असला पाहिजे, नाही का. आणि सहावी गोष्ट आहे ते म्हणजे कल्याण मित्र. कल्याण मित्र म्हणजे सत्पुरुष लोक. त्या कल सत्पुरुषांचा सन्मान असला पाहिजे, त्यांची संगती केली पाहिजे, त्यांच्या सेवेमध्ये आलं पाहिजे, बस तुमचं कल्याण आहे. भगवान बुद्ध म्हणतात कल्याण मित्र मिळाल तर हे सगळ्या गोष्टी होण्यासाठी तुम्हाला म्हणजे सिद्ध होण्यासाठी सगळी सुविधा उपलब्ध होते. अर्थातच काय, हा सगळा मुक्तीचा मार्ग, धर्म मार्ग कल्याण मित्रामुळे मिळतो. आणि म्हणून या सहा गोष्टीचा सन्मान करा. मंगल होईल. ठीक आहे, ठीक आहे. मग.